अहिल्यानगर शहरात 9 मार्च रोजी भारतातील पहिली शेतकरी मॅरेथॉन, 500 शेतकरी सहभागी होणार. खासदार नीलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने नगर येथे आयोजित करण्यात आलेल्या खासदार मॅरेथॉन 2025साठी चांगला प्रतिसाद लाभला आहे. ही भारतातील पहिली शेतकरी आरोग्य समर्पित स्पर्धा ठरणार असून सुमारे 500 शेतकरी या स्पर्धेत सहभाग नोंदवणार आहेत. याबाबतची माहिती खासदार नीलेश लंके यांनी शनिवारी 8 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता प्रसारमाध्यमांना दिली.
नमस्कार, अहिल्यानगर खासदार मॅरेथॉन 2025 मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. ही मॅरेथॉन केवळ एक स्पर्धा नसून शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी उत्तम आरोग्यसेवा उपलब्ध व्हावी यासाठी चळवळ आहे. आपल्या समाजात आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करणे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी एकजुटीने पुढे जाणे हाच या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. 9 मार्च 2025 रोजी सकाळी 6 वाजता द्वारका लॉन्स, अहिल्यानगर येथे आपण सर्वांनी एकत्र यावे आणि या महत्त्वपूर्ण उपक्रमाचा भाग बनावे ही सर्वांना नम्र विनंती. आपला निलेश लंके.